सार्थ श्रीमद् दासबोध- दशक पहिला, समास नववा, परमार्थस्तवन. श्रीराम समर्थ. आता परमार्थाचे गुण वर्णन करूया. परमार्थ हा साधकाचा स्वतःचा स्वार्थ अर्थात खरे ध्येय आहे. मानवी जीवनातील सर्वोत्तम साध्य किंवा फल म्हणजे परमार्थ आहे. खरे पाहता परमार्थ अतिशय सोपा आहे, पण संत समागमाचे वर्म रहस्य म्हणजेच महत्त्व न कळाल्यामुळे अतिशय अवघड होऊन बसला आहे. तसेच साधने अनेक आहेत, पण ती सगळी उधारीची म्हणजे कालांतराने फल देणारी आहेत. परंतु परमार्थ रोकडा म्हणजेच तात्काळ फल देणारा असल्यामुळे त्यात ब्रह्मसाक्षात्कार तात्काळ घडतो. वेदामध्ये व शास्त्रामध्ये सांगितलेल्या आत्मस्वरूपाचा लगेच अनुभव येतो. तसे पाहता परब्रह्म सर्वत्र भरून आहे, पण ती दृष्टी नसल्यामुळे ते अणु इतका देखील दिसत नाही. सर्व संग परित्याग करून एकांतात पाहण्याचा प्रयत्न केला तरी ते दिसत नाही. हृदयरूपी आकाश मार्गाने हृदयातील आत्मस्वरूपापर्यंत पोहोचवण्याचा जो गुप्त मार्ग आहे तो फक्त योगी लोकांनाच ठाऊक असतो. इतरांना तो गुप्त व सूक्ष्म अर्थाचे ज्ञान बहुधा होत नाही. सर्व ज्ञानाचे सार, अखंड, अक्षय, अपार असा हा परमार्थ काहीही करून चोर चोरून नेऊ शकत नाही. या परमार्थाला राजाचे, अग्नी अथवा श्वापदाचे भय नाही. तेव्हा अशा या भयाचे नाव देखील बोलू नये. परब्रह्माला आपल्या जागेवरून हलवता येत नाही किंवा ते स्थानावरून ढळत नाही. कितीही काळ लोटला तरी ते चळत नाही, तिथल्या तिथे स्थिर राहते. असा हा प्रत्येकाचा स्वतःचा ठेवा आहे. त्याच्यात कदापि पालट होत नाही. कितीही काळ लोटला तरी त्यात कमी अधिक होत नाही अथवा तो कधी झिजत नाही किंवा अदृश्यही होत नाही. गुरुने ज्ञानरूपी अंजन आपल्या डोळ्यात घातल्याशिवाय ते दिसत नाही. पूर्वी जे मोठमोठे सामर्थ्यवान योगी होऊन गेले त्यांच्याही जीवनाचे ध्येय परमार्थ हेच होते. तो अतिशय गूढ आहे म्हणून त्यास परमार्थ असे म्हटले आहे. जे त्याचा शोध घेतात त्यांना त्याचा अर्थ सापडला, इतरांना मात्र अनेक जन्म घेऊनसुद्धा जवळ असूनही लाभला नाही. या परमार्थाची अपूर्णता म्हणजे विलक्षणता अशी आहे की यात जन्ममृत्यूची वार्ता नाही आणि यात आपल्याजवळ सायुज्य मुक्तीची पदवी म्हणजेच लाभ प्राप्त होतो.
यात विवेकाच्या जागृतीचे माया नाहीशी होते, सारासार विचार कळतो आणि आपल्या हृदयामध्ये परब्रह्म स्वरूपही स्पष्टपणे दिसू लागते. अनंत असे ब्रह्म सर्वत्र दिसू लागते. या ब्राह्मी अवस्थेत सर्व दृश्य विश्व बुडून जाते आणि पंचमहाभूताचा हा व्यर्थ पसारा तुच्छ वाटू लागतो. प्रपंच खोटा वाटू लागतो. माया काल्पनिक अथवा मिथ्या वाटते आणि विवेक जागृतीमुळे शुद्ध आत्मस्वरूपाचे अंतःकरणात दर्शन घडते. ही ब्रह्मस्थिती हृदय स्थिर झाली म्हणजे सर्व संशय ब्रह्मांडाबाहेर निघून जातात. दृश्य विश्वाची जुनी जीर्ण झालेली गोधडी विरून जाते, जिरून नाहीशी होते. असा हा परमार्थ जो करील त्याला साधणारा आहे. आता अशा या सामर्थ्यसंपन्न असलेल्या परमार्थाला पुन्हा समर्थ श्रेष्ठ असे किती वेळा म्हणावे बरे? या परमार्थामुळे ब्रह्मदिकांना विश्रांती मिळते आणि योगीजन परब्रह्मस्वरूपी एकरूप होऊन जातात. सिद्ध साधू महात्म्यांना हा परमार्थ विसावा म्हणजे आराम देतो. अज्ञानीपणा सात्विक लोकांनी सत्संगती धरली तर त्यांनाही असेच समाधान मिळते. परमार्थ मानवी जन्माचे सार्थक करतो. परमार्थ संसारातून तारून नेतो. धार्मिक वृत्तीच्या लोकांना हा परमार्थच परलोकाच्या सुखाचा मार्ग दाखवतो. परमार्थ तपस्वी लोकांना आश्रय देतो, साधकांना आधार देतो. या भवसागरातून कसे पार पडावे हे परमार्थ सांगतो. ज्याला परमार्थ साधला तो राजा झाला. जो परमार्थ करीत नाही तो भिकारी समजावा. या परमार्थाची योग्यता बरोबरी कोणासही देता येणार नाही. अनेक जन्माचे पुण्यपदरी असेल तरच परमार्थ घडतो आणि परमार्थ घडला म्हणजे मुख्य परमात्मा स्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव येतो. ज्याने हा परमार्थ जाणला, आचरणात आणला, त्याच्या जन्माचे सार्थक झाले. इतर सारे पापी पापी लोक केवळ कुळाचा क्षय करण्यासाठीच जन्माला येतात. भगवंताची प्राप्ती करून न घेता जो संसारामध्ये जिरतो, शिनतो, कष्टतो तो मूर्खच असतो. त्याचे तोंड देखील पाहू नये. म्हणूनच चांगल्या माणसाने परमार्थ मार्गाला लागावे, शरीराचे सार्थक करावे आणि भगवंताची भक्ती करून आपल्या पूर्वजांना आदर करावा, पूर्वजांचा आदर करावा. समास नववा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.